सिद्धार्थ तालीम संघाच्या वतीनं सोलापुरात प्रथमच महिलांसाठी श्रामणेर शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
हौसे वस्ती येथील सिद्धार्थ बुद्ध विहार इथं सिद्धार्थ तालीम संघाच्या वतीनं प्रथमतःच महिलांसाठी श्रामणेर शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत धम्मदीक्षा घेतली.
शरणं गच्छामि. देऊ नका गडूळ कधी गायोको भव भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु ते भव.
यावेळी भिक्खू सारीपत्तू थेरो, विनोद वाघमारे, रॉकी ॲडव्होकेट संदीप उडानशिवे, धम्मपाल माशाळकर, विश्वास गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान विनोद वाघमारे आणि रॉकी बंगाळे यांनी या शिबिराची अधिक माहिती दिली. या शिबिरामुळं हौसे वस्ती परिसर धम्ममय झाल्याचं त्यांनी म्हटलं.
सामनेरी शिबिर, महिला शिबिर हे दहा दहा दिवसासाठी आयोजित केलं. या दहा दिवसाच्या शिबिरामध्ये पहाटे धम्मवंदना, सूत्र धम्मवंदना, सूत्रपठण, त्याच पद्धतीनं विपश्यना आणि त्याचप्रमाणे धम्माचे जे जे आपल्याला आदेश सांगितलेले आहेत त्याचे पालन या ठिकाणी करण्यात येणार आहे. या ठिकाणी आजच्या या शिबिरामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस या ठिकाणी बौद्ध उपासिका या ठिकाणी या शिबिरामध्ये मुंडन करून पब्बजे विधी आत्ता घेतलेले आहे. त्याने आत्ता त्यांच्या चिवर चिवर पण त्यांनी घेतलेले आहे. एवढा स्तुत्य उपक्रम महाराष्ट्र नव्हे तर या सोलापूरमध्ये प्रथमच होत असताना आम्हाला सोलापूरवासी म्हणून खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या या ठिकाणी अकरा वेळेस बाबासाहेबांचे पाय लागले. आम्ही खरंच भाग्य समजतो. अशा या भाग्य ठिकाणी एवढी मोठी भगवंताची मूर्ती पूज्य भिक्खूनी धम्मचरण यांनी आम्हाला एक गिफ्ट दिलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचाही शिबिर होत आहे.
असा कधी धम्माचं स्वरूप बघितलं नाही, पण मूर्ती आल्यापासून जे हे धम्माचं स्वरूप आलं हे दिसा लागलं आहे. आणि पाऊस म्हणजे हा आज आपल्याला मिळालेला आशीर्वादच आहे. माताजी, तुमच्या स्वरूपाने आपला भाग जो सुजलाम सुफलाम होणार आहे. सर्व लोक धन कमवणं वेगळं, प्रॉपर्टी कमवणे वेगळं, पण वैचारिक न स्ट्रॉंग होणं ही काही सोपी गोष्ट नाही. हे तुम्ही विकत आणू शकत नाही. हे फक्त आणि फक्त हे तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि ह्या शिबिराला सोलापूरमधले सगळेच लोक येणार आहेत, आशीर्वाद घेण्यासाठी येणार आहेत. जे लोक येतील त्यांना सगळ्यांनाच आशीर्वाद मिळणार आहे.
महिला धम्म प्रशिक्षण श्रामणेरी पबज्जा घेण्यासाठी हे सहजासहजी होत नाही. हा भाग जो आहे पश्चिम महाराष्ट्र मागासलेला भाग आहे आणि ह्या पश्चिम महाराष्ट्रात हे शिबिर प्रथम महिलाचं होत आहे. प्रत्येक घरात मी दोन महिना झाला फिरत आहे आणि एवढ्या श्रामणेरी शिबिर श्रामणेरी तयार केलेले आहेत. खरोखरच हे औषवस्ती सिद्धार्थ विहार हे धन्यवादास पात्र आहे. हौशवस्तीमध्ये आज काही हो ऐकू ना ऐकू, परंतु ह्या धम्मातून हा घंटा वाजत आहे, धम्माचा घंटा विहारातून वाजत आहे. आणि म्हणून आज भिक्खुनी महिला धम्म श्रामणेरी शिबिर आज जवळजवळ चौदा महिला श्रामणेरी झालेले आहेत. त्या खरोखरच त्या आपल्या आयुष्यामध्ये एक आदर्श माता बनणार आहे, एक आदर्श पत्नी बनणार आहे, एक आदर्श आजी बन बनणार आहे. आणि ते भाव, बहीण, समाज, नातं, देश ह्या सर्व प्रज्ञावान होऊन त्या आपल्या जीवनाला सुगतीला जाणार आहेत. अशा ह्या आजच्या श्रामणेरी खूप धन्यवादास पात्र आहेत.